अकोला जिल्ह्यातील जवळा दोडकी येथील ग्रामस्थ ग्रामपंचायतीतील अनियमितता आणि भ्रष्टाचाराविरोधात संतप्त झाले आहेत. तीन पदांवर एकाच व्यक्तीची मक्तेदारी, नियमबाह्य नियुक्त्या आणि सरपंच ग्रामसेवकाच्या गैरहजेरीवर संतप्त नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयात लेखी तक्रार दाखल केली आहे. अकोला जिल्ह्यातील जवळा दोडकी गावात ग्रामपंचायतीच्या कारभाराबाबत ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. गावातील रोजगार सेवक, चपराशी आणि पाणीपुरवठा ही तीनही पदे एकाच व्यक्तीकडे असून या व्यवस्थेवर ग्रामस्थांनी जोरदार आक्षेप घेतला आहे. विशेष म्हणजे संबंधित कर्मचाऱ्याने आपल्या अधिकारांचा दुरुपयोग करत कोणतीही ग्रामसभा न घेता आपल्या मुलाची थेट रोजगार सेवकपदी नियुक्ती केली आहे. हे संपूर्णपणे नियमबाह्य असून ग्रामसेवक आणि सरपंच यांनी संगनमताने ही फसवणूक केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. यासोबतच ग्रामसेवक व सरपंच सतत गैरहजर असतात, नागरिकांच्या तक्रारीवर दुर्लक्ष करतात आणि सामान्य ग्रामस्थांशी उद्धटपणे वागतात असा गंभीर आरोप करण्यात आला आहे. ग्रामस्थांनी दिलेल्या निवेदनात सांगितलं आहे की गेल्या काही वर्षात गावातील मूलभूत समस्यांवर कोणतीच ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. या सगळ्या प्रकारांमुळे संतप्त झालेल्या गावकऱ्यांनी अकोला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार दाखल केली असून दोषींवर तात्काळ कारवाई करावी अशा मागण्या मांडल्या आहेत. ग्रामपंचायतीचा कारभार पारदर्शक व लोकाभिमुख होण्यासाठी प्रशासनाने तातडीने दखल घ्यावी अशी ग्रामस्थांची एकमुखी मागणी आहे.
यांचा परिणाम असं पडत आहे की गावातल्या कुठल्याही समस्यावर सोल्युशन नाही आहे. शेवटी आम्ही 10 मित्र म्हणून एक समस्या म्हणजे कंप्लेंट देऊ बा साहेबांकडे की बा आमच्या गावातल्या कमीत कमी ग्रामसेवक आणि सरपंच नाही करत आहे तर कमीत कमी SDO साहेबांनी किंवा BDO साहेबांनी करून ते सोल्युशन तरी द्यायला पाहिजे त्याच्यावर.